आंबेगाव शिरूर पारनेर अहिल्यानगर आणि अकोले अहिल्यानगर इथं आलंय काही जण तर मला म्हणले की दादा हवेली तालुक्यापर्यंत काही बिबटे पाहायला मिळत आहेत हे मोठं संकट आहे कधी इतकी मोठ्या संख्या वाढलेली नव्हती आम्ही पत्रकार मित्रांनो सांगतो आपल्याला पण अशा मिमिक्री करणाऱ्यांना मिमिक्री कोण करतं आपण ओळखून घेतलं पाहिजे पुन्हा पुणे तो तुम्ही त्यांना विचारणं का हो राजसाहेब ठाकरे तुम्ही मी विक्री केल्यानंतर अजित पवार तुमच्याबद्दल असं असं म्हणले तुमचं काय मत आहे मला त्या तशाशी मला माझ्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत मदत कशी जाईल माझ्या अडचणीतला बळीराजा त्याला ताबडतोब कशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा उभं करता येईल आणि हे जे काही आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता आम्ही लक्ष देतोय देणार आणि ते काम करून काय दोन प्रकारे वन विभागाच्या लोकांनी सांगितलं की दादा हे बिबटे हे उसामध्ये तिथं राहतात तिथं त्यांची पायदास मोठ्या प्रमाणावर होती या बिबट्याचा जंगलाचा काहीच संबंध राहिलेला नाहीये आणि त्याच्यामुळं त्यांना जंगलात सोडलं तर ते जंगलात राहू शकत नाही कारण ते मोठेच त्या उसात झाले बाहेर आले की कुणाचे तरी जवळपास शेतीवाडी असते वस्ती असते तिथं जाऊन कुत्री असतील तर कुत्री पाकडायची मांजरं असली तर मांजरं पकडायची भुशी असल्या तर घुशी पकडायच्या कोंबड्या असल्या तर कोंबड्या बकरी वासरं अशा पद्धतीनं किंवा वेळ पडली तर मनुष्य मनुष्यावर हल्ला करण्याचा माग पुढे ते बघत नाही आणि म्हणून त्याच्याकरता आम्ही वेगवेगळ्या वेग गोष्टी केलेल्या आहेत परंतु त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत आपल्याला तिथून ह्यांचा बंदोबस्त करून त्यांना एका ठिकाणी त्यांना कुठेही न मारता त्या पिंजऱ्यामध्ये पकडून ठेवून त्यांना तिथं शेवटपर्यंत आपल्याला सांभाळावं लागणार आहे त्याशिवाय हे बंद होणार नाही कारण ह्याच्या आधी पण आपण इतके वर्ष आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतोय उसाचं क्षेत्र जुन्नर तालुक्यामध्ये कुकडीची पास धरणं आणि घोर धरण झाल्यानंतर वाटणं आणि त्याच्यानंतर बिबट्याचं क्षेत्र वाटलं तुम्ही जुन्या पत्रकारांना विचारा कधी पण एवढं बिबट्याचं प्रमाण हे मनुष्य वस्तीमध्ये नव्हतं आणि त्याच्यामध्ये असे सरकत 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 पुढे येत चाललेले तर दौंड पर्यंत पोचलेले उद्या इंदापूरला इकडं करमाळ्याला इकडे बारामतीला इकडे पण ते यायला जिथं ऊसाची शेती आहे तिथं तिथं जायला वेळ लागणार नाही